मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाच्या कामाला गती मिळावी यासाठी मुंबईत मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समितीच्या अंतर्गत 29 जून रोजी सभेचे आयोजन करण्यात आले आहे. मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाच्या कामाचे भूमिपूजन 2011 साली झाले. मात्र आता 13 वर्ष झाली तरी अजून काही हा रस्ता पूर्ण झालेला नाही. मुंबई गोवा महामार्गाचे काम मागील 13 वर्षापासून चालू असून अद्यापही पूर्ण होण्याची चिन्हही दिसत नाहीत. प्रत्येक वेळी तारीख पे तारीख मिळत आहे. गणपतीपूर्वी एक मार्गिका सुरू होईल असे आश्वासन मंत्री महोदय यांनी मागील वर्षी दिले होते.
या संपूर्ण प्रक्रियेमध्ये गणपतीच्या अगोदर इथे असणारी सिंगल लेन जी आहे ती सिंगल लेन ही गणपतीला गावी जाणाऱ्या नागरिकांसाठी खुली राहील, यात काही शंका नाही.
रवींद्र चव्हाण यांच्यासोबतच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी
झालेलं काम पण तुमच्या लक्षात येत असेल, काल झालेला.
रिझर्व्ह फॉरेस्टची क्लिअरन्स अनेक दिवस अटकली आणि इथे कोकणात काही छोटे छोटे जमिनीमध्ये एक एक एकराला अर्धा एकरात 10 जमीन मिळाली.
यांनी देखील डिसेंबरमध्ये काम पूर्ण होईल असे आश्वासन 30 मार्च 2023ला दिले.
मग याच्या नावाने मग त्याचे मुलं, मग त्यांच्या आपसातले विवाद, अशा अनेक अडचणी होत्या.
यावर पत्रकारांनी देखील प्रश्न विचारला की नेमका डिसेंबर महिना कोणत्या वर्षातील?
पण अडचणीवर मात करून आता जवळपास मार्गी लागलेला आहे.
यावर नितीन गडकरी यांनी दिलेले उत्तर मात्र सत्यात येऊ शकले नाही.
त्यामुळे डिसेंबरमध्ये हा प्रकल्प आम्ही नक्की
आपण 3 वेळा डिसेंबर बोललात, पण नेमकं 23 का 24 ते बोललात नाही. तर ते बोललात ते बरं होईल.
डिसेंबर कुठला?
म्हणजे नेमकं जरा ते
डिसेंबर म्हणजे आता हे
नाही नाही,
तुमच्या तोंडी ऐकायला बरं पडेल. डिसेंबर 2023 आहे ते काय बोललात नाही,
23 डिसेंबर, 24 डिसेंबर, 25 डिसेंबर,
या वर्षीचा डिसेंबर,
पडेल. डिसेंबर 2023 आहे ते काय बोललात नाही.
23 डिसेंबर, 24 डिसेंबर, 25 डिसेंबर.
या वर्षीचा डिसेंबर.
रोजच महामार्गावर अपघात होत असून हा मृत्यूचा महामार्ग झाला आहे का असा प्रश्न निर्माण होत आहे. आतापर्यंत सर्वच राजकीय पक्ष सत्तेत होते, त्यामुळे हे सर्वच राजकीय पक्षांचे अपयश आहे. या महामार्गासाठी कोकणातील सर्व संघटना आपापल्या परीने आंदोलनाच्या माध्यमातून लढा देत आहेत. त्याचा काही अंशी निकाल देखील सकारात्मक आहे. मुंबई गोवा महामार्गावर दुर्घटना घडत आहेत ते आपण मीडियाच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्षात अनुभवत आहेत. तसेच अद्यापही अनेक ठिकाणी काम अर्धवट असून कोकणकरांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी तिसऱ्या वेळी पंतप्रधान झाल्यावर ज्या 4 मागण्या मागितल्यात त्यात मुंबई गोवा महामार्गाची देखील मागणी मागितली आहे.
देशभरामध्ये अनेक ठिकाणी मोदीजी आम्ही पाहिलं की आपण उत्तम रस्ते बनवलेत, अनेक फ्लायओव्हर्स बनवलेत, अनेक ब्रिजेस बनवलेत. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की गेले 18-19 वर्ष आमचा मुंबई गोवा महामार्ग हा अजूनही तसाच आहे, अजूनही तसाच खड्ड्यामध्ये आहे. तो लवकरात लवकर व्हावा अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे.
कोकणकरांची महामार्गाची प्रतीक्षा कधी संपणार आणि अजून किती बळी जाणार याची वाट न पाहता कोकणातील सर्व संघटनांना सोबत घेऊन जन आक्रोश समितीच्या अंतर्गत ही परिस्थिती लवकरात लवकर कशी संपुष्टात येईल व कोकणकरांचा प्रवास सुरक्षित व सुखकर करण्यासाठी कोणत्या प्रकारे पुढील रणनीती ठरवावी यासाठी एकत्र येण्याचे आवाहन मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समितीच्या वतीने केले आहे. या सभेचे ठिकाण आहे मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय, सुरेंद्र गावस्कर सभागृह, शारदा सिनेमाच्या बाजूला, दादर पूर्व.